तुळशी माता आणि शाळीग्राम यांच्या विवाहाची सुंदर कथा. प्राचीन काळी एक ऋषी होते, ज्यांचं नाव साबीर असं होतं. त्यांनी घोर तपश्चर्या करून महालक्ष्मी मातेस प्रसन्न करून घेतलं होतं. त्यांच्या तपश्चर्येवर माता लक्ष्मी प्रसन्न होऊन मातेने प्रकट होऊन त्यांना वर मागण्यास सांगितला. माता म्हणाली, जो वर मागायचा असेल तो माग. तुला जितकं धन वैभव पाहिजे तितकं माग, मी तुला सर्व देईल. साक्षात माता लक्ष्मीला आपल्यासमोर पाहून मुनिवर खूपच आनंदी झाले आणि त्यांनी महालक्ष्मी मातेस नतमस्तक होऊन नमस्कार केला. ते मातेस म्हणाले, माते, मला धनवान बनायचे नाही, माझ्या घरी संतान नाही, त्यामुळे तुम्ही माझ्या घरी या. त्यांचे हे बोलणे ऐकून माता लक्ष्मी अत्यंत प्रसन्न झाली. माता म्हणाली, तुझ्या जागी जर दुसरा कोणी असता तर मी धनाची देवी म्हणून माझ्याकडून खूप काही मागून घेतलं असतं, पण तू मात्र या सर्व गोष्टींचा त्याग करून मला तुझ्या घरी येण्यास आमंत्रित करीत आहेस आणि मी तुझ्या घरी तुळशी मातेच्या रूपात नक्कीच येईल. पण मी माझ्या पती श्री विष्णूपासून वेगळी राहू शकत नाही, त्यामुळे तेही माझ्यासोबत राहतील, असे सांगून माता अंतर्धान पावली. त्यानंतर तुळशीच्या रूपात ती साबीर ऋषींच्या घरी आली. त्यांच्या घरी कन्यारत्न झाले म्हणून सर्वांना अतिशय आनंद झाला होता. ती मुलगी जसजशी मोठी होऊ लागली तसतशी ती खूपच सुंदर दिसू लागली. पण तिचं मन मात्र विष्णूजींच्या ध्यानी लागलं होतं. ती मनोमन विष्णूजींना प्रार्थना करत होती की या जन्मी देखील तुम्हीच मला वरावे. तेव्हा विष्णूजींना मिळवण्यासाठी ती घोर तपश्चर्या करू लागली. तिची तपश्चर्या पाहून ब्रह्मदेव तिच्यावर प्रसन्न झाले. ब्रह्मदेव तिला म्हणाले, तुला जो वर हवा आहे तो माग. तेव्हा ती कन्या म्हणाली की मला असा वर द्या की श्री विष्णूच्या पायाशी मला स्थान मिळेल. त्यामुळे ब्रह्मदेव म्हणाले की हे वरदान देणे शक्य नाही, पण श्री विष्णूचा अंश असलेला एक राक्षस शंखचूर, जो दानव कुळात जन्माला आलेला आहे, ज्याच्यामध्ये भगवान विष्णूचे अंश आहेत, त्याने दानव कुळामध्ये जन्म घेतला आहे, पण तो खूप सुशील आहे. तू त्याची अर्धांगिनी बनल्यावरती तुझं भाग्य उजळेल. अजाणतेपणी त्याच्याकडून मागच्या जन्मी पाप झालं होतं आणि त्यामुळे त्याचा जन्म यावेळेस दानव कुळात झालेला आहे. त्याला मागच्या जन्मी हा वर मिळाला होता की पुढच्या जन्मी तू वृंदासोबत लग्न करशील आणि तिच्या पुण्यामुळे तुझा उद्धार होईल.
आणि हे सारं ऐकल्यावर ती वृंदा शंखचूरसोबत लग्नासाठी तयार झाली. वृंदासारखी पतिव्रता सुंदर अशी पत्नी मिळाल्यावर शंखचूर आनंदी झाला. त्याने आपल्या राज्याचा विस्तार करायला सुरुवात केली. सर्व देवतांना देखील त्याने जिंकून घेतले. स्वर्गाचे राज्य देखील त्याने हिसकावून घेतले. त्यामुळे सर्व देवी देवता मिळून ब्रह्मदेवाकडे गेले. त्यांनी ब्रह्मदेवास विचारले की शंखचूराकडून आता आम्ही राज्य परत कसं घ्यावं? तेव्हा ब्रह्मदेवाने सांगितलं की त्याची पत्नी वृंदा ही पतिव्रता आहे. तिच्या पावित्र्याच्या जोरावरती तो यशाच्या शिखरावरती चढत आहे. जर त्याच्या पत्नीचे पावित्र्य भंग झाले तरच त्याला हरवणे शक्य आहे. तेव्हा यातून मार्ग काढण्यासाठी सर्वजण महादेवाच्या चरणी जातात. त्यांना सर्व वृत्तांत सांगतात. तेव्हा महादेव म्हणतात की मी जाऊन त्याला समजावतो आणि स्वर्गात सिंहासन पुन्हा मिळवतो. आणि त्याप्रमाणे महादेव शंखचूरला भेटण्यासाठी येतात. ते त्याला समजावून सांगतात की तू स्वर्गाचे सिंहासन परत कर. पण शंखचूर सांगतो की मी हे सिंहासन युद्ध करून जिंकलेलं आहे. जर कोणी माझ्यासोबत युद्धामध्ये जिंकले तर हे सिंहासन घेऊ शकता. तेव्हा महादेवांनी त्याला समजावून सांगितलं की मी महाकाल आहे. तू माझ्यासोबत युद्ध करशील तर तुझं अपयश निश्चित आहे. पण शंखासूर मात्र आपल्या निर्णयावरती ठाम असतो. तेव्हा दोघेही युद्धासाठी सज्ज होतात. महादेवांसोबत इतर देवांनीही युद्धासाठी सर्व तयारी केली होती. पण हे युद्ध मात्र जिंकणे शक्य दिसत नव्हते, कारण सर्व देवतांनी आपले सारे अस्त्र शस्त्र वापरले, पण शंखचूर मात्र कशालाही जुमानत नव्हता. शंखचूर स्वतःमध्ये लुप्त झाला होता आणि त्यामुळे देवतांना हे कळत नव्हतं की कोणता वार केला कोणावर केला पाहिजे. शंखचूरला पाहून देवांनाही प्रश्न पडला की अशा प्रकारे शंखचूर हरू शकत नाही. आता यावरती मार्ग म्हणून सर्वजण भगवान विष्णूच्या चरणी जातात. तेव्हा भगवान विष्णूने त्यांना सांगितलं की त्याची पत्नी पतिव्रता आहे, त्यामुळे तिचं पुण्य याच्या कामात येत आहे. त्यामुळे त्याला या युद्धात हरवणे अशक्य आहे. जोपर्यंत त्याच्या पत्नीचे पावित्र्य भंग होत नाही तोपर्यंत हे युद्ध आपण जिंकणं शक्य नाही. जर त्याच्या पत्नीचे पावित्र्य भंग झालं तर तो युद्धामध्ये हरेल आणि तेव्हा आपण त्याच्याकडून स्वर्ग हिसकावून घेऊ शकतो. तेव्हा सर्व देवतांनी श्री हरी विष्णूंना गळ घातली की तुम्हीच हे काम करू शकता. तेव्हा शंखाचूरने सर्वांना वेठीस धरलेलं आहे. सर्व देवांनी विष्णूंना विनवणी केल्यावरती ते या गोष्टीसाठी तयार होतात.
विष्णूच्या सांगण्याप्रमाणे सर्वजण पुन्हा युद्धासाठी सज्ज झाले. श्री विष्णूने मात्र शंखचूरचे रूप धारण केले. तिथे येऊन ते वृंदाला आवाज देतात. आपल्या पतीचा आवाज ऐकल्यावर वृंदा धावतच येते. तेव्हा विष्णुरूपी शंखाचूर तिला सांगतात की मी सर्व देवांना हरवून आलो आहे. आणि हे ऐकून वृंदाला खूप आनंद झाला आणि ती विष्णुरूपी शंखाचूरला आलिंगन देते आणि यामुळे विष्णू आपण रचलेल्या कटात यशस्वी होतात. वृंदाला विष्णूची ही चाल लक्षात येत नाही, पण तिकडे मात्र शंखाचूरला त्याची शक्ती हरवल्यासारखे वाटते आणि या संधीचा फायदा घेऊन महादेव आपले त्रिशूल त्याच्या दिशेने फेकतात. तेव्हा शंखाचूरचा नाश होतो. तेव्हा विष्णू आपल्या मूळ रूपात येतात. कपटाने माझं पावित्र्य भंग केलं म्हणून वृंदाला खूप राग येतो. तेव्हा ती भगवान विष्णूंना शाप देते की भगवान विष्णू दगड बनतात, कारण तुळशीने दगड बनण्याचा शाप दिलेला असतो. तेव्हा विष्णू शालिग्राम नावाचा दगड बनतात. तेव्हा विष्णू वृंदाला सांगतात की तुझा शाप वरदानापेक्षा कमी नाही. तुझ्या आणि शंखाचूरच्या उद्धारासाठी मला हे करावं लागलं. तुम्हा दोघांना मला शापमुक्त करायचं होतं. तू आता शरीराचा त्याग करून तुळशीच्या रूपात जन्म घेशील आणि माझ्या पूजेत तुळशीचे महत्त्व असेल. आजपासून मी शाळीग्राम दगड बनेल. माझ्या मुकुटावरती नेहमी तुझे स्थान असेल. मी शाळीग्राम दगड आणि तू त्यावरती तुळस असेल. जेही तुझ्यासोबत माझं पूजन करतील त्यांचे सर्व दुःख दारिद्र्य नष्ट होईल. देव उठणी एकादशीला मी तुझ्यासोबत विवाह करेन. शंखाचूरलाही मी आपल्यासोबतच जागा देईल. तुझ्या पतीच्या शरीराच्या चूर्णापासून शंखाची उत्पत्ती होईल. त्या शंखापासून माझी व इतर देवतांची पूजा आराधना केली जाईल. जिथेही हा शंखध्वनी असेल तिथे मी विराजमान असेल. त्याने मागच्या जन्मी बद्रीवनात मला मिळवण्यासाठी एक तपश्चर्या केली होती. आता पुढच्या जन्मी नारायण रूपात बद्रीनाथ वनामध्ये स्थापित होईल. तिथे माझी पूजाही फळाफुलांनी न होता तुळशीने होईल. माझ्या मुकुटावरती तू विराजमान होऊन माझ्यापेक्षाही श्रेष्ठ पद प्राप्त करशील. कार्तिक द्वादशीला जोही आपला विवाह करेल त्याच्या जीवनात कधीही दुःख येणार नाही. तेव्हापासून शालिग्राम दगडासोबत तुळशीचा विवाह केला जातो. तुळशी मातेची आणखीन एक कथा प्रचलित आहे. एका घरामध्ये ननंद भावजया राहत होत्या. नंदेचं अजून लग्न झालं नव्हतं. ती तुळशी मातेची नेहमी पूजा करत असे. नियमितपणे रोज दिवा लावत असे.
पण तिच्या वहिनीला मात्र हे आवडत नसे. जेव्हाही दोघी नणंद भावजयामध्ये भांडण होत असत तेव्हा वहिनी तिला म्हणत असे, जेव्हा तुझं लग्न होईल तेव्हा मी तुझ्या लग्नाला आलेल्या सगळ्या वऱ्हाडाला तुळसच खाऊ घालेल आणि तुला आहेर म्हणून देखील तुळसच देईल, तेव्हा तू बघ. आणि काही दिवसांनी नंदेचं लग्न ठरलं. वहिनीने मात्र म्हटल्याप्रमाणे वऱ्हाडी लोकांसमोर तुळशीची कुंडी ठेवली व फोडली. ज्या तुळशीची जी नणंद पूजा करत होती त्या सर्वांना तुळशीची पाने खाण्यासाठी सांगितले. पण नणंद करत असलेल्या व्रतामुळे त्या फुटलेल्या तुळशीच्या कुंडीच्या जागी तिथे पंचपक्वान्न तयार झाले आणि सर्व लोकांनी ते पंचपक्वान्न अगदी आनंदाने पोट भरून खाल्ले. वहिनीने दागदागिन्यांच्या स्वरूपात देखील आपल्या नंदेला तुळशीच्या मंजिरी दिल्या होत्या. बघता बघता चमत्कार झाला आणि सर्व दागिने सोन्या मोत्याच्या रूपात झाले. इतकेच नव्हे तर तिने तिला कपड्यांच्या जागी तुळशीची पाने ठेवून दिली होती, तर ती देखील सुंदर रेशमी कपड्यांमध्ये परिवर्तित झाली. आता जेव्हा ती सासरी पोहोचली तेव्हा सासरच्या लोकांनी तिने आणलेल्या सामानाची खूप स्तुती केली आणि तिने आणलेल्या सामानाची सर्वत्र चर्चा होऊ लागली. सगळ्या लोकांनी प्रशंसा केली. ही गोष्ट वहिनीच्या कानावरती पोहोचली. तिला खूप आश्चर्य वाटले. तिने विचार केला की नंदेचे कपडे, दागिने सर्वांच्या जागी मी तर तुळशीच्या मंजिरी ठेवल्या होत्या, पण त्याचे मात्र खरोखरच दागिने आणि कपडे बनले. हे सारं पाहून तिला देखील तुळशी मातेचे महत्त्व लक्षात आले. तिला एक मुलगी होती. तिने तिच्या मुलीला सांगितले की तू तुळशी मातेची सेवा कर, तुला देखील तुझ्या आत्याप्रमाणे चांगले फळ मिळेल. आणि ती जोर जबरदस्तीने तिच्या मुलीकडून तुळशी मातेची रोज सेवा करून घेत होती. पण मुलीचे मात्र मन त्या गोष्टीमध्ये लागत नव्हतं. हळूहळू मुलगी लग्नायोग्य झाली तेव्हा तिच्या आईने विचार केला की मीही जसं माझ्या नंदेसोबत केलं तसंच माझ्या मुलीसोबत करेल, तर माझ्या मुलीसोबतही तसंच घडेल. त्यामुळे हिला देखील वेगवेगळ्या प्रकारचे दागिने मिळतील आणि आलेल्या वऱ्हाडी लोकांना देखील चांगले चांगले पंचपक्वान्न खायला मिळेल आणि याशिवाय माझ्या मुलीला देखील तिच्या सासरी खूप सारा मान सन्मान मिळेल. असा विचार करून आपल्या मुलीच्या लग्नात देखील ती तुळशीची कुंडी लोकांसमोर आपटते. परंतु त्या आपटलेल्या तुळशीच्या कुंडीपासून पंचपक्वान्न होत नाही, तर ती माती ती मातीच राहते आणि पानं देखील आपल्या मूळ रूपातच राहतात, त्यात काहीही बदल होत नाही. वहिनी वऱ्हाडी लोकांना तुळशीची पानं खायला देते हे पाहून सर्व लोक तिच्याबद्दल वाईट बोलू लागतात. वहिनीने लोभामुळे आपल्या मुलीला देखील आहेरामध्ये तुळशीच्या मंजिरी दिल्या होत्या. तेव्हा मुलगी सासरी पोहोचली तर हे सारं पाहून तिच्या सासरची मंडळी तिच्यावरती रागावली. अगोदर त्या वहिनीने रागामुळे कधीही आपल्या नंदेला माहेरी बोलावले नाही.
एक दिवस तिच्या भावाने विचार केला की माझी पत्नी तर माझ्या बहिणीस कधीही माहेरी बोलावत नाही, तेव्हा मी जाऊन तिला घेऊन येतो आणि तिला भेटून येतो. आणि त्याने ही गोष्ट आपल्या पत्नीला सांगितली आणि म्हणाला की मी माझ्या बहिणीला इतक्या वर्षानंतर भेटायला जात आहे, तर तिला काही भेटवस्तू घेऊन गेलं पाहिजे. तेव्हा त्याच्या पत्नीने एका पिशवीत ज्वारी भरून दिली आणि हे पाहिल्यावर तो भाऊ खूपच दुःखी झाला. तो विचार करत होता की कोणता भाऊ आपल्या बहिणीच्या घरी ज्वारी घेऊन जातो. हा विचार करत करत तो एका गोशाळेजवळ पोहोचला. त्याने आपल्या हातात असलेली ज्वारीची पिशवी एका गायीसमोर पलटी मारली. तेव्हा तिथे जवळच उभ्या असलेल्या एक बाई म्हणाली, अरे तू गायीसमोर हिरे, मोती आणि सोनं टाकत आहेस, हिला खाण्यासाठी गवत चारा द्यावा लागतो. तेव्हा त्याने आश्चर्याने पाहिलं तर खरोखरच तिथे हिरे, मोती आणि सोनं होतं. तेव्हा आनंदाने ते सारं घेतलं आणि तो आपल्या बहिणीच्या घरी गेला. खूप वर्षांनी बहीण भाऊ एकमेकांना बघत होते आणि ते आनंदी झाले. तेव्हा बहिणीने तुळशी मातेला मनापासून प्रार्थना केली की माझ्या वहिनीला सद्बुद्धी प्राप्त होऊ दे आणि तुझी कृपा त्यांच्या घरावरती राहू दे, त्यांचं घर देखील सुख समृद्धीने भरू दे. आणि खरोखरच काही दिवसातच तिच्या वहिनीचे मन सद्बुद्धीवर चालू लागलं. ती नंदेला खूप मान सन्मान देऊ लागली. वहिनीने देखील मनापासून तुळशी मातेची सेवा केली. तेव्हापासून त्यांच्या घरामध्ये सुख समृद्धी आणि धान्याचे भांडार भरले गेले. घरातील दुःख दारिद्र्य नाहीसे झाले. सर्वजण सुखाने राहू लागले. तर आशा आहे की तुळशी मातेच्या पूजेचा महिमा तुम्हाला कळला असेल. तुळशी मातेची पूजा केल्याने घरामध्ये सुख समृद्धी आणि शांती येते. तसेच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते. तुळशी माता आपल्या घरावर येणारे प्रत्येक संकट हरण करत असते किंवा आपल्याला येणाऱ्या संकटाची चाहूल करून देत असते. त्यामुळे प्रत्येकाच्या घरी तुळशीचे झाड नक्की असावे. दररोज महिलांनी तुळशीच्या झाडाची पूजा अवश्य करावी. तुळशीला शुद्ध जल अर्पण करावे व मनोभावे तुळशीची पूजा केल्याने महिलांना अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. धन्यवाद.